पंजाब हवामान अभ्यासक मी आहे माझ्या शेतामध्ये माझा आहे तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आणि या ठिकाण मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकोणीस तारखेपर्यंत थंडीची तीव्र लाट राहणार आहे म्हणून हा हाणातला खेळायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकवीस तारखेपासून एकवीस डिसेंबरपासून ते सव्वीस डिसेंबरपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हाण जातला खेळायचा सांगायचं झालं तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो वीस तारखेला म्हणजे ढगाळ वातावरण यायला सुरुवात होईल म्हणजे वीस तारखेला सांगलीकडं जतकडं तिकडं कर्नाटककडं पाऊस पडायला दिसत एकवीसला तो पाऊस त्याच्यानंतर परत तो पाऊस पुढे सरकेल बावीसला तो पाऊस लगेच विदर्भाकडे जाईल तेवीसला लगेच मरा मराठवाड्याकडे येईल चोवीसला लगेच इकडं उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राकडे जाईल पंचवीसला पुन्हा आणखीन विदर्भाकडे जाईल सव्वीसला पुन्हा मा, संपूर्ण महाराष्ट्र या पुलटाकेल म्हणजे सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सर्व माझ्या कांद्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तुम्ही कांदा एकोणीस तारखेपर्यंत काढून झाकून ठेवा म्हणून तुमच्यासाठी खास करून अंदा द्यालात त्याच्यानंतर द्राक्ष शेतकऱ्याला इच्छितो की वीस तारखेच्या तुम्हाला ती कॅल्शियमची लेवल वाढून तुम्हाला ते द्राक्षाला आटोक्यात आणि ते फवारण्या देखील करू शकता त्याच्यानंतर वीट उत्पादक विद्युत उत्पादकांना सांगू इच्छितो तुम्ही वीस तारखेपर्यंत काय करा तुम्ही तुमच्या कच्चा माल असाल तर दा झाकून द्यावा कारण की त्याच्यामुळे तुमचं फारसं नुकसान होणार नाही एकवीसच्या नंतर मात्र तुम्ही सगळ्यात झाकलेला ठेवा कारण की बावीसपासून मात्र राज्यात बऱ्याच भागात असा पाऊस विखुरलेला स्वरूपाचा पडणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस मुक्काम करत करत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पूर्वही जर ब सांगायचं झालं तर यवतमाळ नागपूर चंद्रपूर चंद्रपूर नांदेड हिंगोली पुसद अमरावती वर्धा त्याच्यानंतर हिंग वाशिम त्याच्यानंतर बुलढाणा अकोला त्याच्यानंतर परभणी जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा क पूर्ण तसेच मुंबईला देखील पडणार आहे नगर जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्ह्यात पडणार आहे संभाजीनगर पडणार आहे वैजापूर गंगा गंगापूर शिर्डीला देखील पडणार आहे संगमनेर पडणार आहे दोन दौंडला पडणार आहे म्हणून हान झालं मुदखेड पडणार आहे त्याच्यानंतर सांगायचं झालं तर ज नंदुरबार धुळे जळगाव नाशिक नंदुरबारकडे देखील पडणार आहे म्हणून त्या देखील शेतकऱ्यांना तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवायची तयारी करायची जळगाव जिल्ह्यात पडणार आहे शहादाकडे पडणार आहे देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगायचं माझे दररोज म्हणजे एकवीस तारखेपासून ते सत्सव सत्तावीस पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस मुक्काम करत करत पाऊस पडणार आहे सर्व दूर असं एकदम सारखं नाही पडणार पण पाऊस येणार मा आहे मात्र निश्चित आहे म्हणून तुम्ही तुमच्या कांद्याची काळजी घ्या आणि परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्याकडं चना असेल तर तुम्ही चना चां हरभरा एक चांगलं बुरशीनाशक एक कीटकनाशक मर होऊ शकता मी हे देखील सांगू इच्छितो अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र एकवीस तारखेपासून ते सव्वीस डिसेंबरपर्यंत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा दररोज एक विभाग धरत दररोज आज या विभागात पडला तर उद्या दुसऱ्या विभागात पाऊस पडत परत तिसऱ्या विभागात जाईल पण पाऊस येणार येणारे निश्चितही म्हणून हा अंदाज लक्षात अचानक वातावरणाबद्दल परत मेसेज दिला जाईल धन्यवाद